हॅलो, नमस्कार. कशा आहात सर्वजण? सर्वांना सर्वप्रथम श्री स्वामी समर्थ आणि ओम नमः शिवाय. आजचा दिवस तुम्हाला खूप छान, आनंदाचा व आरोग्यदायी जावो. तर आज आहे तुलसी विवाह, तर देव उठणे एकादशी म्हणतात. तर देव उठणे एकादशीच्या तुम्हा सगळ्यांना खूप खूप शुभेच्छा. तर चला, आज एकादश आहे, थोडंसं फराळाला बनवायचं आहे. पण आजच्या व्हिडिओची जी सुरुवात आहे ती लेट केलेली आहे, कारण सकाळी मुलं उठलेले होते आणि कॉलेजला जायचं होतं एक जणाला, तर त्याला थोडासा साबुदाण्याची खिचडी बनवून दिलेली आहे. उपवास नव्हता तरी पण त्याला आवडते म्हणून त्याला बनवून दिलेली आहे. चहा बनवून दिलेला आहे. साहेब नाईटून आलेले आहेत, त्यांना थोडासा मिल्कशेक वगैरे बनवून दिलेला आहे. नंतर मी फ्रेश झालेली आहे, रांगोळी वगैरे काढून घेतली, घर वगैरे झाडून घेतलं सर्व. म्हणजे नंतर चहा पाण्याचे जे shabudana khichadi वगैरे केली होती त्याचे भांडे वगैरे करून घेतले आणि नंतर व्हिडिओला सुरुवात केलेली आहे. दूध तापून घेतलेलं आहे. थोडंसं उपवासासाठी ताक बनवायचं आहे. ज्यावेळेस उपवास असतो त्यावेळेस आपण एक कपभर दह्यामध्ये एक ग्लास पाणी टाकून ताक केलं तरी पण चालतं. आणि आजच्या एकादशीचं खूप सारं महत्त्व आहे. तर चला, तुम्हाला भेटते नंतर, थोडंसं तयारी करते ह्याची, कारण मुलीला पण आज शाळेत जायचं आहे. काल शाळेत गेली नव्हती, काल पहिला दिवस होता म्हणून शाळेत गेलेली नव्हती, पण आज जायचं आहे. तर आज पालकाचा तिला पराठा बनवून देते आणि थोडीशी साबुदाण्याची खिचडी वगैरे पण करते. तर हा कालचा कालचा पालक ठेवलेला आहे मी एवढा, हा चिरून घेते आणि पराठा बनवते. तर त्यासाठी साहित्य वगैरे काढून घेते, हे भांडे वगैरे सुद्धा उचलून ठेवते, घासून ठेवलेले, आणि नंतर पालक पराठ्यासोबत तुम्हाला भेटते. चला, इथं मी तूप टाकून घेतलेलं आहे. त्याच्यामध्ये थोडासा बटाटा टाकत आहे. तर थोडंसं मीठ घालून घेतलेलं आहे आणि हा परताळून घेतलेला आहे. आणि इथं ही भाजी जी आहे ती मी चिरून घेतलेली आहे, हिला आता व्यवस्थित धुवून घेते. आणि थोडासा कढीपत्ता जो आहे ना तो सुद्धा चिरून ह्याच्यामध्ये घालते मी.
तर हा जो आहे तो बारीक शाबू आहे आणि व्यवस्थित असा छान मस्त मोकळा चक भिजलेला आहे. आणि इथं जो आहे तो बटाटा आपला परतलेला आहे. तर ह्याच्यामध्ये पहिले वाटण टाकून घेते. थोडंसं वाटण टाकून घेतलेलं आहे आणि थोडंसं इथलं साहित्य उचलून ठेवेपर्यंत त्याला थोडंसं परतून द्यावं म्हटलं तरी थोडं बुडाला लागलेलं आहे. आणि ह्याच्यामध्ये हा शाबू टाकून घ्यायचा आहे. हां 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 तर हा साबुदाणा जो आहे तो मी ह्याला बारीक ह्याच्यावर झाकून ठेवते, कारण ह्याच्यामध्ये हिरवा कलर नाही दिसत जास्त, कारण लाल मिरच्या घातलेल्या आहेत मी, पूर्ण हिरव्या नाही घातलेल्या. आणि परतल्याच्या नंतर छान होतं मस्त मग. आणि जास्त प्रमाणात तेल तूप टाकलं तर मग काय होतं, लय खूप जास्त तेलकट होतं हा. तुम्हाला झाल्यावर दाखवते, याला झाकून ठेवते पाच मिनिटं. आता तोपर्यंत इथं जी भाजी आहे ही भाजी व्यवस्थित अशी काय केलेली आहे मी, हिरवंगार पाणी निघलेलं आहे. आणि इथं हे सर्व तिखट, मीठ, धने पावडर आणि थोडासा गोडा मसाला आहे, गोडा मसाला आणि हळद घेतलेली आहे, हे मी इथं टाकून घेतलेलं आहे. थोडे थोडेसे जिरे टाकून घेते आणि याच्यात कढीपत्तासुद्धा मी चिरून टाकलेला आहे. आता थोडंसं पीठ घेते. तर आपल्याला काय करायचं आहे, त्याच्यातच एक जीव मिक्स करून घ्यायचा आहे, कारण भाजीमध्ये थोडंसं पाणी असतं. त्याच्यात तुम्हाला कांदा वगैरे ॲड करायचा असेल तर तो सुद्धा करू शकता, टमाटरही टाकायचा असेल तर टाकू शकता. हम्म.
तर हे मी इथं एक जीव करून मिक्स करून घेतलेलं आहे. आता थोडंसं पाणी घालते. पाणी जे आहे ते मिक्सरच्या भांड्यामध्ये घेतलेलं आहे मी, का तर मिक्सरचं भांडं जे होतं ना ते हे मिरची वगैरे काढलेलं होतं, तिखट होतं, तर म्हटलं धुवूनसुद्धा निघेल आणि ह्याच्यामध्ये ते तिखटा मिठाचं पाणीसुद्धा जाईल. तर इथं आपली कणिक जी आहे ती मळून झालेली आहे. इथं थोडंसं लावण्यासाठी पीठ घेतलेलं आहे. तर इथं आपला शाबू परतलेला आहे आणि हे बघा थोडासा चिकटच झालेला आहे, कारण पाणी जास्त झालेलं आहे, ह्याच्यात जास्त फुललेला आहे हा. आणि थोडासा बुडाला पण लागला होता माझ्याकडून, बुडाला लागलेलं बघा कसं झालंय. तर छान लागतो असं पण काही नाही आहे, एकदम म्हणजे असा गचगच नाही होत, गरम गरम खायला मस्त लागतो. तर चला इथं shabudana khichadi आणि थोडंसं दही देवाला नैवेद्यासाठी आणलेलं आहे आणि ते प्रतीक्षानं पूजा करून घेतलेली आहे. दाखवते बॅक कॅमेऱ्यानं थोडीशी. छान असा धूप लावलेला आहे, मस्त अशी पूजा झालेली आहे आणि हे नैवेद्याचं ताट आहे ते इथं ठेवून घेत आहे मी. प्रतीक्षाला थोड्या वेळानं पाण्याचं मंडल करून काय करेल पाटावरती ठेवून दाखवणार आहे मी, फक्त इथं आणून ठेवलेलं आहे. तर चला मला पराठे करून घ्यायचेत. तर हे पराठे करून घेते. ह्याच्यामध्ये काय आपल्याला जसं की आपण बटाट्याचा पराठा करतो ना तशी कणिक वगैरे काही हे मसाला वगैरे काही ह्याच्यात घालायचा नाही आहे. फक्त आपल्याला काय करायचं आहे, लाटून घ्यायचं आहे. आणि तो मी इथं घेतलेला आहे, पण इथं काय केलेलं आहे मी थोडंसं पीठ लावलेलं आहे. त्याचंसुद्धा एवढं काही नाही आहे, कारण मी पानं जे आहेत ना थोडेसे जाड प्रमाणामध्ये चिरलेले आहेत, त्यामुळे पराठ्याचा आकार हा कुठलाही येऊ शकतो, गोलच येईल असं काही नाही आहे. तर हा बघा नाही दिसणार तुम्हाला, तर थोडासा तव्यावर टाकलं दाखवते. तर हा बघा
तुम्ही येईल ती बघा दोन दिवस.
डबा असला तर तर हे बघा छान असा मस्त पराठा झालेला आहे. आणि हा दुसरा सुद्धा मी लाटून घेतलेला आहे, हा पण मस्त झालेला आहे. आणि एकीकडे मी काय केलं आता, हे कडधान्य जे आहे ना हे परतून घेणार आहे. हे टाक गं ह्याच्यात जिरे मोहरी थोडीशी कडधान्य पटकन, कारण तसंच नाही खावं वाटत ना, थोडंसं तेल मीठ लावलं जास्त खावं वाटतं, तसं खायला पण छान लागतं, पण आपल्या माणसांना नाही आवडत ना. हळद टाकायची राहिली.
वरून टाकली तरी चालते. बस झालं, बाकीचं कच्चं खायला राहू द्या तेवढं थोडं. काही नाही, नुसतं गोळा घेतलेला आहे बस. पिठामध्ये असं हे करायचं आहे आणि असं लाटून घ्यायचं आहे. ह्याला मध्ये काही घालायची गरज नाही, तेल लावायची सुद्धा गरज नाही. सर्व लाटून घे. आणि ह्याला तेल तूप तुमच्या आवडीनुसार लावू शकता. देवाला निवद दाखवला का?
हा.
पाणी वगैरे फिरून
हम्म.
ठीक आहे, झाला मग टाकून. त्याच्यात हा
दाखवती.
फोटो काढायचा कसं काढायचं काय माहिती, त्याच्यात टाकून काढा. तसा फोटो फोटो असा. तरी पालक पराठ्याची रेसिपी तुम्हाला आवडली असेल तर नक्की ट्राय करा. तरी इथं मी व्हिडिओचा एंड करते आणि सगळ्यांना श्री स्वामी समर्थ.